हॅलो, नमस्कार शेतकरी शेतकरी मित्रांनो, माझं नाव अभिजित विजय प्रसाद. मी डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजी संभाजीनगर जिल्ह्यामध्ये काम करतो. आज आम्ही वांगी या गावामध्ये, तालुका सिल्लोड या गावामध्ये आलेलो आहोत. आता आपण शे आमचं डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजी जर्मिनेटर जे आहे, जर्मिनेटर दादाने सोडलेलं आहे. दादांना आलेला जो अनुभव आहे, दादा आता त्याच्या भाषेत आपल्याला समजून सांगतील की नेमकं जर्मिनेटर यांच्या शेतामध्ये यांना काय काय फरक जाणवला. तुमचं काय नाव आहे?
सतीश संजय सरोदे.
बरोबर पाठवा सांगा.
सतीश संजय सरोदे.
सतीश संजय सरोदे, गाव वांगी, तालुका जिल्हा संभाजीनगर.
सरोदे, वांगी खुर्द, सिल्लोड, संभाजीनगर.
कधीची लागवड आहे अद्रकीची?
दहा जून.
दहा जूनची. आज मित्रांनो बघा, यांनी दहा जूनला दादाने अद्रक अद्रक लावलेले आहे. आज त्यांना सव्वा महिना झाला आहे, चाळीस पंचेचाळीस दिवस झाले. त्यांनी जर्मिनेटर सोडून त्यांना वीस दिवस झाले. आता जर्मिनेटरमध्ये त्यांना काय काय फायदे झाले, त्यांचा आधीचा प्लॉट आणि आताच्या प्लॉटमध्ये काय काय फरक जाणवला, हे ते त्यांचा अनुभव सांगतील. आता तुम्ही तुमचा अनुभव सांगा की तुमचा अनुभव शंभर शेतकऱ्यांकडे पोहोचला गेला पाहिजे. तुमच्या वडिलांनी मागच्या वर्षी सुद्धा जर्मिनेटर प्रिझम सोडलेला आहे, तुम्हाला ह्या वर्षी आलेला अनुभव काय ते तुम्ही सांगा, तुमच्या तुम्ही सांगा काय.
आणि ही जी आद्रक होती ती पहिले पिवळसर होती, आता इथं कलर पण बदललेला आहे आणि पानाची लंबी वाढलेली आहे, रुंदीकरण झालेलं आहे, नवीन पानं पण चांगले येत आहे,
हां, बरोबर, कलर बदललेला, बरोबर आहे. हो हो. बघा मित्रांनो, आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की अद्रकीमध्ये जे प्लॉट येत नाही ते हा तुम्हाला कुठेही दिसणार नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार पानाची जे साईज आहे, पान एकदम रुंद आहेत, त्यानंतर हाईट चांगली वाढलेली आहे. प्लॉट सर्व ठिकाणी अगर बघितला तर एकदम टेबल प्लॉट जे म्हणतो, एकदम सर समान प्लॉट दिसतोय तुम्हाला. आणि सर्वात मोठा विषय म्हणजे पूर्ण कालोखीचा प्लॉट, एकदम काळसर झालेला प्लॉट आहे. अजून काय काय अनुभव मित्रांनो?
फुटव्याची पण संख्या वाढत आहे,
त्यांचं म्हणणं आहे की फुटव्याची फुटव्याची सुद्धा संख्या त्यांच्या प्लॉटमध्ये वाढत आहे.
नवीन कोंब नवीन कोंब येत आहे. आता
आता बघा मित्रांनो, नवीन कोंब येत आहे तिथे बघा, जिथे जिथे आहे तिथे तिथे नवीन कोंब येताना दादांना दिसत आहे. जर्मिनेटरमुळे तुम्हाला तिथे नवीन कोंब येताना दिसतील. हा जर्मिनेटर सर्वात मोठा फायदा आहे. आता जर्मिनेटर बद्दल तुम्ही लोकांना काय सांगता?
तुम्ही एक वेळेस अवश्य वापरून पहा, शंभर टक्के फरक आहे.
हम्म. दादाचं म्हणणं आहे, जसं मी जर्मिनेटर वापरलं आहे तसं प्रत्येक शेतकरी जर्मिनेटर वापरून बघावं आणि जर्मिनेटरमुळे तुम्हाला शंभर टक्के फायदा होतो, दादाचं म्हणणं आहे. आणि मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगायचं सांगायला साठी प्रत्येक सांगतोय, तुम्ही जर्मिनेटर असाल तर जर्मिनेटर सोडले तुम्ही बरोबर, ज्या ज्या लोकांनी जर्मिनेटर त्यांना सध्या फुटव्यांसाठी त्यांना प्रिझम सोडावं लागेल. एकदा प्रिझम सोडून तुम्ही तुमचा अनुभव घेऊन बघा, प्रिझममुळे तुमची जोरदार फुटव्यांची संख्या वाढेल. आणि आमचा हार्मोनी म्हणून एक बुरशीनाशक आहे, हार्मोनी सोडल्यानंतर मागच्या वर्षी तो शेतकऱ्यांचा असा अनुभव आहे की हार्मोनीमुळे तुमच्या जागेवर सट जागेवर चालेल.